हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघा, आता पितृपक्ष चालू असल्यामुळं आज गिलक्याची भाजी म्हणजेच दोडक्याची भाजी दाखवलेली आहे मी. छान अशी मस्त अशी बघू शकता तुम्ही, सुकी भाजी दाखवलेली आहे पानावर लावण्यासाठी. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. आता इथं बघा, मी गिलका म्हणजे दोडका तीन दोडके कट करून घेतलेले आहेत आणि कांदा टमॅटो कट केला आहे. इकडं तेल गरम करायला ठेवले आणि इथं बेसिक मसाले घेतलेले आहेत आपले. अगदी वेगळ्या पद्धतीनं झटपट होणारं मी दाखवलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. बघू शकता. आणि इथं आता मी कांदा आणि टमॅटो घातला आहे. ह्यामध्ये जिरं आणि मोहरी घालायचं आहे. कांदा आणि टमॅटो परतत आल्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये दोडका म्हणजेच गिलका आपण जो कट केला आहे खवून तो सगळा घालायचा आणि छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. चांगलं भाजलं गेलं पाहिजे ते आणि मऊ पडलं पाहिजे. म्हणजे नंतर ना काय होतं, भाजी फोडणी घातल्यानंतर जे आपण एक्स्ट्रा पाणी घालतो ते पाणी कमी घालावं लागतं. म्हणजे खाताना कच्चं असं तोंडात दाताखाली येत नाही, छान तेलामध्ये परतल्यामुळं. बघू शकता तुम्ही, छान मऊ पडलेला आहे. आता इथं मी गरम मसाला घालते, हळद, लाल शिमला मिरची पावडर आणि घरगुती आपला लाल तिखट घालायचा आहे. हे बघा, मी लाल शिमला मिरची पावडर घातला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. जर चॅनलला कोण नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. मस्त अशी छान भाजी दाखवलेली आहे. आणि शेवटी बघा, शेंगदाण्याचं थोडंसं कूट घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. सगळा मसाला दोडक्याला लागला गेला पाहिजे. बघू शकता आता इथं अगदी एक वाटी पाणी घातलेलं आहे मी आणि त्याला बिना न हात लावता अशीच आपल्याला झाकून ठेवायचं आहे सात मिनटं अगदी लो फ्लेमवर. बघू शकताय, मस्त अशी सुकी भाजी तयार आहे आपली. बघू शकता, पानावर लावण्यासाठी मस्त अशी सुकी भाजी दाखवलेली आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. बघू शकता तुम्ही.